नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. भाजीपाला पिकांपैकी फळभाज्यांचं उत्पादन प्रामुख्याने झाडांना लागणाऱ्या या एकूण फळांच्या संख्येवर अवलंबून असतं. फळभाज्या लागवडीच्या एकूण उत्पादन काळात फळांची संख्या जर कमी झाली तर उत्पादनात घट येते. फळांची संख्या कमी असणं हे अनेक बाबींवर अवलंबून असतं, जसं लागवडीचा कालावधी योग्य नसणं, योग्य वाणाची निवड न करणं, हवामानामध्ये एकदम बदल होणं, गारपीट होणं, अन्नद्रव्य आणि पाण्याची कमतरता किंवा असमतोल वापर, कीड व रोग, परागीभवन व्यवस्थित न होणं अशा अनेक कारणांमुळे फळधारणा होण्यास अडचण येऊ शकते. त्यामुळे फळभाज्यांचं कमी उत्पादन मिळतं. अशा वेळी भाजीपाला पिकांतील फळधारणेच्या समस्या आणि त्यावरील उपाययोजना जाणून घेऊन उपाय करणं आवश्यक आहे. तापमान, आर्द्रता, सूर्यप्रकाशाचा कालावधी, पाऊस या प्रमुख घटकांच्या फुलांच्या निर्मितीवर, परागीभवनावर, फळधारणेवर आणि वाढीवर परिणाम होत असतो. म्हणून भाजीपाल्यांची लागवड ही योग्य वेळेतच करावी. अन्नद्रव्यांची कमतरता किंवा असमतोल तसेच अयोग्य वेळी वापर केल्यास त्याचा विपरीत परिणाम फुलांची निर्मिती, फळधारणा, फळांचा विकास यांवर होत असतो. म्हणून दर्जेदार उत्पादनासाठी माती परीक्षणानुसार भाजीपाला पिकाला समतोल अन्नद्रव्यांचा योग्य वेळी आणि योग्य मात्रेत मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर होणं अत्यंत आवश्यक आहे. परपरागीकरण आवश्यक असलेल्या प्रामुख्याने वेलवर्गीय भाज्यांच्या लागवडीच्या क्षेत्रात किंवा जवळपास मधमाशा, फुलपाखरे जास्त प्रमाणात असणं आवश्यक आहे. त्यांच्या अभावी परपरागीकरण फळधारणा होण्यास अडथळा निर्माण होतो, कारण अशा पिकांमध्ये नर आणि मादी फुलांचे भाग एकत्र नसतात. त्यामुळे परपरागीकरणासाठी नर फुलांचे पुंकेसर मादी फुलापर्यंत पोहोचवण्यासाठी मधमाशा, फुलपाखरे आणि वारा मदत करतात. काही फळभाज्यांमध्ये द्विलिंगी फुले जरी असली तरी त्यातील पुंकेसर आणि स्त्रीकेसर एकाच वेळी परागीकरणासाठी म्हणजेच फळधारणेसाठी तयार नसतात. त्यामुळे अशा परिस्थितीत परागीकरणासाठी मधमाशांची, फुलपाखरांची आवश्यकता असते. त्यामुळे भाजीपाला पिकांमध्ये किंवा जवळपास मधमाशी पालन केल्यास परपरागीभवन व्यवस्थित होऊन उत्पादनात वाढ होते. तसंच मधमाशी पालनातून मिळणाऱ्या मधापासून अतिरिक्त आर्थिक फायदा होईल. काही भाजीपाला पिकांमध्ये यामध्ये प्रामुख्याने वांगी पिकाच्या एकूण फुलांपैकी खूप कमी फुलांपासून नैसर्गिक विकृतीमुळे फुले तयार होतात. त्यासाठी फुलं यायला सुरुवात झाल्यानंतर संजीवकांची फवारणी केल्यास फायदा होतो. वेलवर्गीय भाज्यांमध्ये नर आणि मादी फुलांची वेगवेगळी निर्मिती होत असते. पिकांचं उत्पादन हे मादी फुलांच्या संख्येवर अवलंबून असतं. त्यामुळे मादी फुलाचं प्रमाण वाढल्यास उत्पादनात वाढ होते. त्यासाठी पीक दोन व चार पानांच्या अवस्थेत असताना संजीवकांचा वापर केल्यास मादी फुलांची संख्या वाढून उत्पादनात वाढ होते. भाजीपाला पिकांमध्ये फुलगळ आणि फळगळ संजीवकाच्या अभावामुळे होत असते. त्यामुळे फुलगळ आणि फळगळ थांबवण्यासाठी एन ए ए म्हणजेच नॅफ्थॅलिन ॲसिटिक ॲसिड या संजीवकाचा वापर करावा. फळांची काढणी योग्य अवस्थेमध्ये व योग्य वेळी केल्यास नवीन फुलांच्या निर्मितीसाठी उपलब्ध फुलांच्या योग्य वाढीसाठी मदत होते. पीक फुलोरा अवस्थेत आल्यानंतर शक्यतो कीटनाशकांचा वापर टाळावा. ते शक्य नसल्यास मधमाशांना हानिकारक असलेली कीटनाशके वापरू नये किंवा जैविक कीटनाशकांचा वापर करावा. अशा प्रकारे उपाययोजना केल्यास पिकांची वाढ चांगली होईल, तसंच फळधारणा चांगली होऊन भाजीपाल्यांचं दर्जेदार उत्पादन मिळेल.